श्री स्वामी चरित्र सारामृत स्वामींच्या अगम्य लीला अध्याय सहावा, श्लोक पहिला. श्री गणेशाय नम. धरुणी शिशूचा हात, अक्षरे पंडित लिहित, तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ उद्भविती. अर्थात श्री गणेशाला वंदन करून हे चरित्र सुरू होते. जसे पंडित लहान मुलाचा हात धरून अक्षर लिहितात, तसे हे चरित्र स्वामी समर्थ स्वतः सांगत आहेत. श्लोक दुसरा. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामीप्रती, कृपा करुनी मजवरती बडोद्यासी चालावे. अर्थात मागील अध्यायात चोळप्पा स्वामींना विनंती करतो की कृपा करून बडोद्याला चालावे. श्लोक ते तिसरा. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी, मल्हाररावाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे. अर्थात ही विनंती ऐकून स्वामी हास्य करतात व सांगतात की मल्हाररावाच्या मनात आमच्याबद्दल भाव नाही. श्लोक चौथा. म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे अनुचित, अक्कलकोटात नगरात आम्हा राहणे आवडे. अर्थात म्हणून त्या नगरात अर्थात बडोद्याला जाणं योग्य नाही, आम्हा अक्कलकोटमध्ये राहणं प्रिय आहे. श्लोक पाचवा. असा यत्न व्यर्थ गेला, तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. अर्थात हा यत्न प्रयत्न फसला, तात्या चिंतित होतो, आपण ज्या कार्यासाठी आलो ते पूर्ण होत नाही की काय ही चिंता. श्लोक सहावा. परी पहावा यत्न करुनी ऐसा विचार केला मनी, मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. अर्थात तरी प्रयत्न करून पाहावा असा विचार करून तात्यांनी धार्मिक अनुष्ठान सुरू केलं. श्लोक सातवा. भक्ती नाही अंतरी, दांभिक साधना ते करी, त्याते स्वामी नरहरी प्रसन्न कसे होतील. अर्थात जेव्हा अंतःकरणात भक्तीच नाही आणि फक्त दांभिकता आहे तेव्हा स्वामी नरहरी प्रसन्न कसे होतील. श्लोक आठवा. मग तात्यांनी काय केले? सप्ताहासी ब्राह्मण बसविले, गुरुचरित्र आरंभिले, व्हावयासी स्वामी कृपा. अर्थात तात्यांनी ब्राह्मण बसवून सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण सुरू केलं, स्वामी कृपा मिळावी म्हणून. श्लोक नववा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्यग्रचित्त, काय उपाय सुचेना. अर्थात पण स्वामी त्याच्या वाड्यात कधीच गेले नाहीत. तात्याचं मन बेचैन झालं, काय उपाय सुचत नव्हता. श्लोक दहावा. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजासी आणि सकळ जनासी तोंड कैसे दाखवावे. अर्थात तात्यांसी प्रश्न पडला, आता परत जाऊन बडोद्याला राजाला काय सांगावं आणि सर्व लोकांना तोंड कसं दाखवावं. श्लोक अकरावा. ऐसा उपाय करून न होती स्वामी प्रसन्न, आता एक युक्ती योजून न्यावे पळून येथीसी. अर्थात हे सगळे उपाय करूनही स्वामी प्रसन्न होत नाहीत. आता एक युक्ती लढून त्यांना पळवून न्यावं अशी विचार तात्यांच्या मनी आला. श्लोक बारावा. असो कोणी एके दिवशी साधुनी योग्य समयासी, मेण्यात घालून स्वामीसी तात्यासाहेब निघाले. अर्थात मग एके दिवशी योग्य वेळ साधून स्वामींना बैलगाडीत बसवून तात्यासाहेब निघाले. श्लोक तेरावा. कडपक गावचा मार्ग धरिला, अर्धमार्गी मेणा आला, अंतसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. अर्थात कडपक गावचा मार्ग धरला, वाटेत मेणा आला, अंतर्यामी समर्थांना ही गोष्ट समजली.
श्लोक चौदावा. मेण्यातून उतरले, मागोती अक्कलकोटी आले, ऐसे बहुत वेळा घडले, हाही उपाय खुटला. अर्थात स्वामी गाडीमधून उतरून परत अक्कलकोटला आले, असं अनेकदा झालं, हाही उपाय फसला. श्री स्वामी समर्थ. श्लोक पंधरावा. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ, तेव्हा उपाय खुटत टेकिले हात तात्यांनी. अर्थात मग पुढे स्वामी राजवाड्यात जाऊन राहिले, उपाय संपले, तात्यांनी हात टेकले. श्लोक सोळावा. मग अपयश ते घेऊनी बडोद्यासी आले परतुनी, समर्थ कृपा भक्ती वाचूनी अन्वय उपाय न होय. अर्थात हे अपयश स्वीकारून तात्या बडोद्याला परत गेले. भक्तीशिवाय समर्थ कृपा मिळत नाही असे त्यांना समजले. श्लोक सतरावा. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुढती, सर्वत्र विचारिती कोण जातो स्वामीकडे. अर्थात परत मल्हारराव राजा प्रयत्न करत राहिला, सर्वत्र विचारणा केली कोण स्वामीकडे जाईल. श्लोक अठरावा. तेव्हा मराठा उमराव यशवंत याचे नाव, नृप कार्याचे धरुनी हाव आपण पुढे झाला. अर्थात तेव्हा यशवंत नावाचा मराठा सरदार पुढे आला व राजा म्हणतो ते काम करतो असं जाहीर केलं. श्लोक एकोणीसवा. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी, वस्त्र अलंकार सुवर्णताटी स्वामी पुढे ठेवीत. अर्थात यशवंत अक्कलकोटला आले, स्वामींचं दर्शन घेतलं आणि रत्नजडित सुवर्णताटात भेटवस्तू, त्यासोबतच वस्त्र समोर स्वामींच्या ठेवले. श्लोक वीसवा. ते पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला, यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अर्थात हे सर्व पाहून स्वामींना प्रचंड क्रोध आला. यशवंताकडे पाहून काय बोलले. श्लोक एकवीसवा. अरे बेडी आणून चत्वर ठोका याचे चरणी, ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. अर्थात स्वामी म्हणाले, अरे बेडी आणा आणि याच्या पायात मारा, असं तीन वेळा कठोरतेने स्वामी बोलले. श्लोक बावीसवा. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी, पळाले तोंडचे पाणी, लटालटा कापू लागला. अर्थात क्रोधमय मुद्रा पाहून यशवंतराव घाबरला, चेहरा फिका झाला, थरथर कापायला लागला. श्लोक तेवीसवा. मग थोडेच दिवशी आज्ञा आली यशवंतासी, सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्य सोडूनी. अर्थात काही दिवसात यशवंताला आज्ञा आली, तू बडोद्याला परत ये आणि इथलं काम सोडून दे. श्लोक चोवीसवा. साहेबा विषप्रयोग केला, मल्हाररावावरी आळा आला, त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. अर्थात साहेबावर विषप्रयोग झाला, त्याचा दोष मल्हाररावावर गेला, त्या कृत्यात यशवंताला दोषी धरले. श्लोक पंचवीसवा. हातीपाया बेडी पडली, स्वामी वचनाची प्रचिती आली, अघटित लीला दाविली, ख्याती झाली सर्वत्र. अर्थात त्याच्या हातापायात बेड्या पडल्या, स्वामींच्या वचनाची सत्यता पटली, अद्भुत लीला दिसली आणि सर्वत्र प्रसिद्ध झाली. श्लोक सौ सव्वीसवा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन्त सदा भक्त प्रसोत षटवा अध्याय गोडा. अर्थात अशा या विविध भक्तिपर व आश्चर्यकारक गोष्टींनी भरलेला षष्ठ अध्यायाचा अंत झाला. शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. श्री स्वामी समर्थ.